नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, या 4-5 राज्यांच्या विधानसभा जे काय मतदान होऊन निकाल आलेत त्यामुळे राजकारणात जे मोदी युग संपणार असं म्हटलं जात होतं ते मोदी युग राहिलं बाजूला आणि त्यांना संपवणारे जे आहेत त्या एकेकांची ज्या पद्धतीत तारांबळ उडाली आहे ते बघून कोणावर बोलावं, कोणाकडे बघावं, कोणाचं काय विश्लेषण करावं असा प्रश्न पडायला लागला आहे. कारण बघता बघता इतके चमत्कार घडायला लागलेले आहेत, काही विचारू नका मित्रांनो. सगळ्यात मजेशीर गंमत म्हणजे काल मी एक बातमी बघितली. त्या बातमीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी थेट इंडी आघाडीला झिडकारून टाकलेलं आहे की आता इंडी आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीने सहभागी होण्याचा विषय संपला आहे, कारण त्यांनी आम्हाला वंचितच ठेवून दिलं आहे, अशा निष्कर्षाप्रत बाळासाहेब आंबेडकर आलेले आहेत. आणि काय त्या महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडी यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा किंवा त्यातल्या इतर कुठल्या पक्षाला विषयी बोलण्यापेक्षा प्रकाश आंबेडकरांनी सरळ सरळ शिल्लक सेना किंवा उबाठा शिवसेना याचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना धमकावून किंवा इशारा देऊन टाकलेला आहे की ताबडतोबीने जागा वाटप फायनल करा, अन्यथा आम्ही सगळ्या 48 जागा लढवू. गंमत लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षात सातत्याने लोकसभेपासून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरतोय. संख्येमध्ये, मतांच्या टक्केवारीमध्ये एवढं सगळं होऊनसुद्धा आघाड्या करण्यासाठी भाजप धडपडतोय आणि दुसरीकडे ज्यांना एखादा दुसरा आमदार निवडून आणताना मारामारी आहे, ज्यांना कुठली जिल्हा परिषद जिंकता येत नाही, लोकसभा वगैरे तर दूरची गोष्ट आहे, असे प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी शिवसेनेच्या उबाठा या गटाला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाला धमकावत आहेत की विनाविलंब जागा वाटप करा. उद्धव ठाकरे यांची किती केविलवाणी परिस्थिती झाली आहे हे यातून दिसतं. बाकी संजय राऊत, आदित्य ठाकरे, खुद्द उद्धव ठाकरे इतरांच्या हिमती वगैरे काढत असतात, पण तुमच्यात किती हिंमत आहे असा प्रश्न सरळ सरळ प्रकाश आंबेडकरांनी विचारलाय, ज्या प्रकाश आंबेडकरांबरोबर एक वर्षापूर्वी त्यांच्या कार्यालयात जाऊन, म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या कार्यालयात, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात जाऊन उद्धव ठाकरे यांनी दोन पक्षांच्या युती किंवा आघाडीची घोषणा केली होती, पण त्याच्या पुढे काहीच झालं नाही. तुम्हाला आठवतं, गेल्या वेळेला हिवाळी अधिवेशन नागपुरात व्हायचं होतं, त्याच्या आधी इथे मुंबईमध्ये आझाद मैदानापर्यंत, राणीबागेपासून आझाद मैदानापर्यंत महात्म्यांचा अवमान सहन केला जाणार नाही, फुले शाहू आंबेडकरांविषयी विपरीत भाषा सहन केली जाणार नाही असा इशारा देण्यासाठी एक मोर्चा, महामोर्चा काढण्यात आला होता आणि त्याच्यात राज्यपाल तत्कालीन जे होते भगतसिंग कोश्यारी यांना टार्गेट करण्यात आलं होतं. आता ते भगतसिंग कोश्यारी पण महाराष्ट्राला कंटाळून निघून गेलेले आहेत, त्यांच्या जागी दुसरे राज्यपाल आलेत. पण तो मोर्चा होण्यापूर्वी ही आघाडी म्हणजे शिवसेना उबाठा आणि वंचित बहुजन आघाडी यांची आघाडी दोन्ही नेत्यांनी घोषित केली होती, पण त्या मोर्चात सहभागी व्हा हे सांगण्याची सुद्धा हिंमत उद्धव ठाकरेंनी केली नव्हती. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांच्या मान्यतेशिवाय, मंजुरीशिवाय उद्धव ठाकरे काहीही करू शकत नाहीत, आपली स्वपक्षात सुद्धा काही करू शकत नाहीत. याची ती सगळ्यात पहिली साक्ष होती, ज्याला आता एक वर्ष होऊन गेलंय. अरे फुले शाहू आंबेडकर ही नावं घेता तर त्यापैकीच एक असलेले महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रकाश आंबेडकर हे नातू आहेत, पण त्यांना सुद्धा सोबत घ्यायचं की नाही हे उद्धव ठाकरे स्वेच्छेने किंवा स्वतःच्या अधिकारात ठरवू शकत नाहीत. अशा उद्धव ठाकरेंनी एक वर्षापूर्वी आघाडी घोषित केली, पण त्यानंतर पुढे काही झालेलं नाही. तेव्हापासून वर्ष उलटत आलं. बिचारे प्रकाश आंबेडकर वारंवार इशारे देत असतात की एकदा काय ते ठरवा, नाहीतर आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. मग प्रकाश आंबेडकर म्हणतात की आमचं सगळं ठरलंय, पण लग्नाचा मुहूर्त दोन भटजी काढून देत नाहीत. जे भटजी फुले शाहू आंबेडकरांचा महामंत्र सातत्याने बोलत असतात ते राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन पक्ष हे प्रकाश आंबेडकरांना भटजी वाटतात.
त्यानंतरच्या काळात ही काय ती इंडी आघाडी तयार झाली, महाविकास आघाडी अस्तित्वात आहे, पण प्रकाश आंबेडकरांना सगळ्यांनी वंचित ठेवलंय असं खुद्द प्रकाश आंबेडकरच काल परवा बोलले आणि त्यांनी सांगितलं, स्पष्टपणे इशारा देऊन टाकला की जर वेळच्या वेळी जागा वाटप उरकणार नसाल तर आम्ही 48च्या 48 जागा वंचित बहुजन आघाडीतर्फे लढवायला सिद्ध होत आहोत. आणि हा मोठा विक्रम आहे मित्रांनो. तुम्हाला आठवत असेल तर गेली लोकसभा निवडणूक प्रकाश आंबेडकरांनी वंचित आघाडीला ओवैसींच्या MIM या पक्षाशी जोडून लढवली होती आणि त्याचा एकमेव खासदार निवडून आला तो वंचित बहुजन आघाडीचा नव्हता तर तो MIMचा होता. अशा परिस्थितीत प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेंना धमकावत आहेत की शक्य तितक्या लवकर ताबडतोबीने, म्हणजे नसेल तर पुढच्या आठवड्यात प्रकाश आंबेडकर आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारांना जणू काय उमेदवारी देऊन टाकणार आहेत, निवडणुकीच्या तयारीला लागणार आहेत आणि हे त्यांनी सांगितलंय, हा अंदाज वगैरे बिलकुल नाही आहे. पण प्रकाश आंबेडकरांना एक गोष्ट माहिती नाही आहे की रोज दुसऱ्यांची हिंमत विचारणारे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कुठलीही हिंमत नाही आहे. मुख्यमंत्री असताना जो माणूस नवाब मलिक अटक झाल्यानंतर 3 महिने त्यांना आपल्या मंत्रिमंडळातून हाकलून लावण्याची हिंमत करत नाही, कारण सरकार महाविकास आघाडीचं होतं आणि महाविकास आघाडीत असलं की उबाठा शिवसेनेचे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे हात बांधून ठेवलेले असतात. तर मग तेच उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या वतीने कुठल्या जागा प्रकाश आंबेडकरांना देऊ शकणार आहेत? प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊया असं देखील शरद पवार किंवा नाना पटोले किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांना ठणकावून सांगण्याची हिंमत आज उद्धव ठाकरे यांच्याकडे उरलेली नाही. आणि म्हणून एक वर्षापूर्वी आता यापुढे बरोबर येऊ, आता यापुढे निवडणुका एकत्र लढवू अशी आश्वासनं देऊन उद्धव ठाकरे निघाले आणि त्यानंतर त्यांनी वळून सुद्धा प्रकाश आंबेडकरांकडे बघितलेलं नाही. या दोन नेत्यांना आपण एकत्र गेल्या वर्षात बघू शकलेलो नाहीत, ना कुठल्या कार्यक्रमामध्ये, ना कुठल्या आंदोलनामध्ये, ना कुठल्या बैठकीमध्ये. पण बिचारे प्रकाश आंबेडकर वर्षभर प्रतीक्षा करत बसलेत आणि म्हणून रागाने असेल किंवा उपरोधाने असेल की इंडी अलायन्सने, काँग्रेसने किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने आम्हाला वंचितच ठेवले असे उद्गार त्यांना उच्चारावे लागले. मुद्दा असा आहे मित्रांनो, मुद्दा असा आहे की आज आपली पूर्वीची ताकद उरलेली नाही, त्यामुळे आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जो काही शिल्लक पवारांचा पक्ष आहे त्याच्याबरोबर फरफटत जावं लागणार, ही वस्तुस्थिती उद्धव ठाकरे यांनी मनोमन स्वीकारलेली आहे, मनोमन स्वीकारलेली आहे. याचं कारण त्यांना माहिती आहे की वंचित आघाडीबरोबर जाऊन जितकी मतांची रसद आपल्याला मिळू शकत नाही त्यापेक्षा अधिक काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जागा वाटप केल्यास मिळू शकते. गेल्या मला वाटते काँग्रेसची लोकसभेची मतं ही 92 लाख वगैरे होती, 87 लाख राष्ट्रवादीची होती आणि वंचित बहुजन आघाडीला फक्त 25 लाख मतं मिळवता आली, तीसुद्धा जवळजवळ 40पेक्षा अधिक जागा मिळवल्या. त्यापेक्षा कमी जागा लढवून काँग्रेसने 92 लाख आणि राष्ट्रवादीने 87 लाख म्हणजे तिपटीने आणि चौपटीने मतं मिळवलेली आहेत. तर मग वंचित बहुजन आघाडीसाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना लाथ मारण्याची किंवा झिडकारण्याची हिंमत उद्धव ठाकरे दाखवू शकतील का? कुठलीही हिंमत हा उद्धव ठाकरेंचा विषय नाही आहे. त्यामुळे त्यांना इशारे दिले आणि धमकावलं तरी उद्धव ठाकरे त्याला बधणार नाहीत. बधत असते तर साधं जिथे काही द्यायचं घ्यायचं नाही आहे अशा त्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये उद्धव ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांना बोलवलं असतं. एक वर्षापूर्वी डिसेंबर महिन्यात हिवाळी अधिवेशनापूर्वी मुंबईतल्या मोर्चाला सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी यावं, वंचित आघाडीने त्यात सहभागी व्हावं हे सुद्धा आमंत्रण उद्धव ठाकरे देऊ शकले नाहीत. कशी अपेक्षा बाळगतात मला कळत नाही. आणि लक्षात घ्या, उद्धव ठाकरे जरा आपल्या मनाविरुद्ध वागले, आपल्या जाहीर इच्छेच्या विरोधात एक पाऊल जरी त्यांनी टाकलं तरी त्यांना ताकीद देण्याची हिंमत काँग्रेस पक्षामध्ये आहे. प्रकाश आंबेडकरांना आठवत नसेल तर एक बातमी सांगतो. तब्बल 3 महिन्यापूर्वी 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर असे 2 दिवस मुंबईमध्ये सोकॉल्ड इंडी अलायन्सची, इंडी आघाडीची बैठक झाली होती, ज्याचे आयोजक उद्धव ठाकरे होते.
त्यांची बाजू सुप्रीम कोर्टात आणि निवडणूक आयोगामध्ये फाटाफुटीच्या संदर्भाने, आमदार अपात्रतेच्या संबंधाने मांडणारे एक वकील आहेत, त्यांचं नाव आहे कपिल सिब्बल. हे कपिल सिब्बल पूर्वीचे काँग्रेसचे मंत्री होते, नेता होते. नंतरच्या काळात राज्यसभा मिळवण्यासाठी ते समाजवादी पक्षाच्या पाठिंब्याने राज्यसभेत पोहोचलेले आहेत. पण जाण्यापूर्वी त्यांनी यथेच्छ काँग्रेसच्या नेतृत्वाला जोडे पूजा करून मारलेलं आहे. असे कपिल सिब्बल 1 सप्टेंबर 2023 रोजी ग्रँड हयात या इंडी अलायन्सच्या संमेलनामध्ये पोहोचले, तर त्यांना बोलवलं कोणी असा जाब राहुल गांधींचे विश्वासू वेणुगोपाळ यांनी शिवसेनेच्या उबाठा शिवसेनेला विचारला होता. संजय राऊत उद्धव ठाकरेंना जाब विचारला होता, ये इंसान यहाँ क्यों आया है? म्हणजे ज्या संमेलनाचे आयोजक निमंत्रक उद्धव ठाकरे मुंबईत होते, त्यात सुद्धा कोणाला बोलवायचं आणि कोणाला टाळायचं हे न सांगता सुद्धा उद्धव ठाकरेंना समजलं पाहिजे. नसेल समजलं तर त्यांना धमकावण्याची हिंमत आज काँग्रेसमध्ये आलेली आहे. असे उद्धव ठाकरे त्याच काँग्रेसला किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धुडकावून प्रकाश आंबेडकरांबरोबर आघाडी युती करतील आणि जागा वाटप करतील, ही अपेक्षा योग्य आहे का, तर्कशुद्ध आहे का? ऐकणाऱ्यांनी प्रत्येकाने आपापला निष्कर्ष काढावा. जगाची हिंमत उद्धव ठाकरे रोजच्या रोज का काढतात? कारण आपल्यामध्ये कसलीही हिंमत ठाकरे असूनही आता उरलेली नाही याची खात्री आहे. म्हणून तुमच्यात हिंमत असेल तर, तुमच्यात दम असेल तर, तुमच्यामध्ये कर्तृत्व असेल तर, हे सगळं दुसऱ्यांकडून अपेक्षा करतात उद्धव ठाकरे. पण स्वतःमध्ये साधं प्रकाश आंबेडकरांबरोबर केलेली युती फलद्रूप करण्यासाठी त्यांना मोर्चामध्ये बोलवणं, आंदोलनात बोलवणं किंवा जागा वाटपासाठी बोलवणं किंवा इंडी अलायन्समध्ये भागीदार करून घेण्याची बोलणी करणं एवढी सुद्धा हिंमत उद्धव ठाकरेंकडे राहिलेली नाही. आणि प्रकाश आंबेडकर त्यांना इशारे देत आहेत, नाहीतर 48 जागा लढवू. काँग्रेसलाही माहिती आहे की प्रकाश आंबेडकर हे जितक्या जागा मागतील तितक्या देणं आपल्याला परवडणार नाही, कारण प्रकाश आंबेडकरांच्या मदतीने आपल्याला फारशा जागा जिंकता येणार नाहीत. हा, पण एकदा प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारामुळे कोणी भाजपवाला जिंकला, शिवसेनावाला जिंकला, तर तिथे प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसचा पडला, राष्ट्रवादीचा पडला असा तथाकथित विश्लेषक बोभाटा करतात. एवढाच दबाव आहे. पण व्यवहारतः प्रकाश आंबेडकरांबरोबर युती जागा वाटप करून कसलाही फायदा मिळत नाही हे काँग्रेसला बरोबर माहिती आहे.
आणि म्हणूनच 48मधल्या 8 जागा यापूर्वीही प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस राष्ट्रवादीकडे मागितल्या होत्या, त्या त्यांनी दिल्या नाही. त्यापेक्षा आपल्या पदरी येणारा पराभव पण स्वीकारला. ही गंमत आहे मित्रांनो, ही गंमत आहे. पण या सगळ्यामधला अर्थ निष्कर्ष काय की प्रकाश आंबेडकर यांच्यासारखा विधानसभेत आमदार नसलेला, लोकसभेत खासदार नसलेला, पण फक्त 25 लाख मतं 48 मतदारसंघामध्ये मिळवू शकणारा एक नेता सुद्धा उद्धव ठाकरेंना धमकावतोय. ज्या उद्धव ठाकरेंना कमीत कमी युती करून किंवा युतीशिवाय 1 कोटी मतं मिळवता येतात, त्यांना 25 लाख मतं आपण मिळवू शकतो म्हणून प्रकाश आंबेडकर धमकवायला लागलेले आहेत. काय दयनीय परिस्थिती उद्धव ठाकरे यांनी स्वतःची करून घेतली याचा हा मोठा जळजळीत पुरावा आहे. प्रकाश आंबेडकरांबरोबर त्यांना जायचंय, अन्यथा त्यांच्या कार्यालयात, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात जाऊन उद्धव ठाकरेंनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली नसती. पण जे स्वमनाने स्वेच्छेने केलं, त्यानंतर पवार साहेबांनी, नाना पटोलेंनी डोळे वटारले आणि दटावलं, तेव्हा उद्धव ठाकरेंनी जे पाऊल मागे घेतले त्यानंतर परत एकदा वंचितच्या दिशेने एकही पाऊल उद्धव ठाकरे टाकू शकलेले नाही. आणि वर्षभर प्रतीक्षा केल्यानंतर यातून काहीही निष्पन्न होणार नाही. ना आपल्याला इंडी आघाडीत समाविष्ट करून घेतलं जाईल, ना आपल्याला मोडकळीस आलेल्या उद्ध्वस्त होऊन पडलेल्या महाविकास आघाडीत स्थान मिळेल, याची खात्री प्रकाश आंबेडकरांना उरली आहे. पण आता त्यांच्याकडे एकच अपेक्षा आहे प्रकाश आंबेडकरांची, कदाचित दुबळी झालेली शिवसेना आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनाही नको असेल तर उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून झुगारलं गेलं आणि हव्या तितक्या काही 20-22 जागा हव्यात त्या दिल्या नाहीत, तर मग शिवसेनेबरोबर उबाठाबरोबर युती करून निदान काही ठिकाणी आपली मतं वाढवून घेता येतील एवढीच प्रकाश आंबेडकरांची अपेक्षा आहे. त्यामुळे उबाठा शिवसेनेबरोबर जाऊन आपला एखादा खासदार निवडून येईल अशी प्रकाश आंबेडकरांची बिलकुल अपेक्षा नाही. आंबेडकर हे व्यवहारवादी आहेत, वस्तुनिष्ठ राजकारण करणारे आहेत, त्यामुळे खुळी अपेक्षा ते बाळगत नाहीत. <clears throat> पण आपण इतरांना पाळू शकतो ही जी आपली न्यूसेन्स व्हॅल्यू आहे त्याचा फायदा घेऊन राजकारणात आपलं अस्तित्व जितकं विस्तारता येईल तितकं विस्तारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
पण ते सुद्धा आता उद्धव ठाकरेंना धमकवायला लागलेत. वेणुगोपाळ त्यांनी धमकावलं होतं 1 सप्टेंबरला, आता प्रकाश आंबेडकर धमकावत आहेत. उद्या आणखीन कोण उद्धव ठाकरेंना धमकावतो शिवसेनेच्या वाघाला, ते आपण बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.